आज मी नाचणीपासून पापड्या बनवणार आहे. त्याच्यासाठी ही नाचणी गिरणी दळण्यासाठी टाकलेली आहे. या नाचणी दळण्यासाठी 4 नंबरची चाळण वापरलेली आहे. तुम्हाला मी दाखवते दळल्यानंतर कसं होत आहे.
का बोल.
दळल्यानंतर अशा पद्धतीने हे झालेलं आहे आणि आता मी ह्याला चाळून तुम्हाला दाखवते त्याच्या चोंदा कशा पद्धतीने वर येतं ते.
कशा पद्धतीने भिजवलं, कशा पद्धतीने मोड यायला ठेवलं?
एक दिवस दिवसभर 24 तास अशा पद्धतीने पाण्यात ठेवली नाचणी. त्याच्यानंतर एक दिवस 12 तास मोड येण्यासाठी पोत्यामध्ये झाकून ठेवली नाचणी. त्याच्यानंतर नाचणीला मोड आले आणि नंतर 4 नंबर चाळण लावून गिरणीमध्ये वाळण्यासाठी घातली.
वाळायला घातलं नाही का?
एक दिवसभर वाळण्यासाठी ठेवली. घरातच वाळवायची त्याला सावलीला.
सावली.
साडीवर पसरून एकसारखी वाळाय घालायची, त्याच्यामुळे चांगली वाळते ती. नंतर दळायची. अशा पद्धतीने दळल्यानंतर खाली अशा पद्धतीने हे पीठ निघते आणि वर अशा पद्धतीने चोथा निघतो. चांगलं अशा पद्धतीने चाळून घ्यायचं. मग असं चोथा निघतं एका बाजूला आणि एका बाजूला पीठ निघतं आणि त्याच्यामुळे चांगल्या पापड्या होतात. नाचण्याच्या पापड्या खाण्यासाठी एकदम पौष्टिक असतात, त्याच्यामुळे आम्ही दरवर्षी नाचणीच्या पापड्या बनवतो. पीठ अशा पद्धतीने चाळून घेतलेलं आहे. दोनदा चाळून घेतलं हे पीठ आणि हे पातेलं घेतलेलं आहे. या पातेल्याने सपाट असं पातेलं भरून पीठ भरलं या पातेल्यात आणि आता हे पातेलं एवढं सपाट भरून पीठ घेतलं आहे. त्याच्यानंतर याच पातेल्याने 2 पातेले पाणी उकळण्यासाठी मी ठेवणार आहे. एक पातेलं पीठ घेतल्यावर त्याला 2 पातेले पाणी घ्यायचं. जास्त पाणी झालं तर कमी करायचं थोडंसं. उकळल्याच्या नंतर एक ग्लासभर पाणी कमी करायचं. अशा पद्धतीने मी आता 2 पातेले पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये पापडखार, मीठ आणि थोडासा डिंक टाकायचा.
आम्ही आता त्या नाचणीच्या पिठामध्ये टाकण्यासाठी पापडखार, डिंक, हिंग, जिरी, हावरी आणि मीठ चवीनुसार घेतलेलं आहे.
हाय म्हणलंय ना. पापड खारा मीठ.
आणि पापडखार पोह्याच्या चमच्याने 2 चमचे पापडखार काढून घेतला आहे. हे एक पातेलं पीठ घेतलेलं, 2 पातेले पाणी घेतलेलं आणि तेवढ्यासाठी एवढं प्रमाण घेतलेलं आहे. हावरी 4 चमचे घेतलेले आहे, जिरी 2 चमचे घेतलेले आहे, हिंग अर्धा चमचा घेतलेला आहे आणि मीठ चवीनुसार. थोडासा डिंकाचे 2 तुकडे टाकायचे. डिंकामुळे पापडी तुटत नाही आणि पापडीला चिकटपणा येतो. अशा पद्धतीने हे योग्य पद्धतीने चांगल्या पापड्या बनतात एवढं प्रमाण घेतल्यावर. पाणी उकळून चांगलं पाण्याला उकळी येऊन दिलेली आहे खळाखळा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पापडखार, मीठ आणि डिंक. डिंक 2 तुकडे चांगला भुगा करून टाकलेला आहे आणि थोडासा हिंग. अशा पद्धतीने याला परत उकळी येऊन द्यायची आणि सर्व एकत्रित करून घ्यायचं आणि चांगलं हलवून घ्यायचं. हलवल्यामुळे सर्व सर्व एकत्र होईल.
नाही. हटा.
अशा पद्धतीने चांगलं हटून घ्यायचं, गाठी होऊन द्यायच्या नाहीत. हाताने कुस्करून पीठ टाकायचं, त्याच्यामुळे गाठी होत नाहीत आणि एका पद्धतीने हलवीत राहायचं.
हळूच हळूच हळूच, नाही एवढी गडबड, ते नीट हलव.
एकसारखं हलवीत राहायचं एका पद्धतीने. चुलीवरचं खाली घेऊन हाटीत आहे, कारण खाली घेतल्याच्या नंतर गाठी बिटी बनत नाही. शिजण्यासाठी परत मंद आचेवर ठेवायचं. इधर.
करू का बंद आता?
त्याच्यामध्ये हावरी आणि जिरी टाकली आहे. हे चांगलं हावरी आणि जिरी टाकल्यास नंतर एकत्रित करून घ्यायचं आणि ह्याला 5 ते 10 मिनटं वाफ येऊन द्यायची.
10 मिनटं कमी गॅसवर शिजवून द्यायचे.
10 मिनटं कमी गॅसवर शिजवून घेऊन द्यायचं.